मित्रमैत्रिणी आणि पालक बंधू भगिनींनो नमस्कार. तुमची सुद्धा मुलं रोज शाळेला जाताना अगदी नको तेवढं दप्तर ओझं म्हणून नेतात का? दप्तरात हव्या त्या गोष्टींबरोबरच नको त्या गोष्टी सुद्धा अगदी सगळ्या वह्या सुद्धा अगदी पाठीवरती ओझं होईल इतकं ओझं म्हणून नेतात का? असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नमस्कार, मी विनया कुलकर्णी आपल्या विनया कुलकर्णी या युट्यूब चॅनलच्या आजच्या व्हिडिओत मनापासून स्वागत करते. कसं आहे, हल्ली आम्ही शाळेला जाताना आपण सगळ्यांनाच ही भेडसावणारी एक समस्या आहे की आपली मुलं शाळेला जाताना सगळंच सगळं दप्तर पाठीवरती घेऊन जातात. मग त्यामध्ये गृहपाठच्या वह्या असतात, स्वाध्यायाच्या वह्या असतात, कच्च्या वह्या असतात, रोजच्या विषयाच्या वह्या असतात, सगळीच्या सगळी पुस्तकं असतात. त्याचबरोबर मुलांना घरात सोडवण्यासाठी घेतलेल्या ज्या स्वाध्याय पुस्तिका असतात, गाईड्स असतात, एक्स्ट्रा काही नोट्स असतात, डिक्शनरी असते, सगळ्या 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 गोष्टी दप्तरामध्ये कोंबून कोंबून घेऊन जातात. अक्षरशः असं वाटतं की या मुलांना हे पाठीवरती एवढं ओझं घेणं शक्य कसं होतं? तर बाळांनो, खरं तर आपल्या वजनाच्या दहा टक्के वजन हे दप्तराचं असायला हवं. म्हणजे जर तुमचं वजन तीस किलो असेल तर तुमच्या दप्तराचं वजन फक्त तीनच किलो असायला पाहिजे. विनाकारण अननेसेसरी जे आपण वजन पाठीवरती घेतो तर या पाठीवरच्या वजनाचा आपल्या शरीराला खूप त्रास येतो, त्रास होतो. आपली जी हाडं आहेत ही हाडं कमकुवत होतात, पाठीच्या मणक्याचे विकार पुढे जाऊन उद्भवू शकतात आणि विनाकारण पाठीवर ओझं घेऊन गेल्यामुळं त्याच्या ओझ्यामुळं दमायला होतं आणि उगाचच इरिटेट होतं. वर्गात सुद्धा दप्तर काढताना दप्तरातली योग्य ती वही त्या सगळ्या दप्तराच्या गोंधळात सापडतच नाही आणि मग काय होतं की जी पाहिजे ती गोष्ट घरात विसरली जाते आणि ज्या नको त्या गोष्टी मात्र सगळ्याच नेल्या जातात. तर असं होऊ नये म्हणून विद्यार्थी मित्रांनो, रोज शाळेच्या आदल्या दिवशीच आपलं रात्रीच दप्तर भरा. शेजारी शेजारी बसलेल्या दोन मित्रांमध्ये समजुतीची भावना ठेवा. आज तू हे पुस्तक आणायचं, मी हे पुस्तक आणायचं, पुस्तकांची विभागणी करा. आता सध्या शिक्षण मंडळानं सुद्धा अशा पुस्तकांची रचना केली आहे की एकच पुस्तक अखंड भागामध्ये केलं, अशा दोन भागामध्ये पुस्तकं तयार केलेली आहेत. म्हणजे सत्र एकचं वेगळं आणि सत्र दोनचं वेगळं. सत्र एकच्या पुस्तकामध्ये सगळ्या विषयांचा अभ्यास एकाच पुस्तकात दिलेला आहे. तर हे पुस्तक तुम्ही घेऊन जा. विनाकारणच्या नोट्स, विनाकारणच्या कच्च्या वह्या, विनाकारणच्या जादाच्या वह्या, गाईड्स किंवा वेगवेगळी जी स्वाध्याय पुस्तिका वगैरे असतात, या गोष्टी मुलांनो अजिबात दप्तरातून घेऊन जाऊ नका. मुलांनो, तुम्ही आहात तर सगळे. पाठीच्या मणक्याला होणारा त्रास, बरीचशी मुलं प्रवास करून येतात, बरीचशी मुलं प्रवासातून बसमधून शाळेला येतात, तर अशा वेळेला या मुलांना प्रवासात सुद्धा या मोठ्या दप्तराचा खूप त्रास होतो. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि पालक बंधू भगिनींनो, आपली सुद्धा मुलं जर अशी विनाकारण अननेसेसरी दप्तर शाळेत नेत असतील तर तुम्ही सुद्धा नक्कीच लक्ष ठेवा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत नमस्कार.